आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मुंबईतील मानखुर्द परिसरातील रहिवाशी असलेल्या एका उबर चालकाची निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. काही दिवसांपूर्वी संबंधित उबर चालक प्रवाशांना घेऊन पुण्याला गेला होता. मात्र वाटेतच त्याच्यासोबत घात झाला आणि मित्रानंच त्याची निर्घृण हत्या केल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे तपास करत आहेत. मोहम्मद अन्सारी असं हत्या झालेल्या 30 वर्षीय उबर चालकाचं नाव आहे. तो 19 जूनपासून बेपत्ता होता. घटनेच्या दिवशी अन्सारी प्रवासी घेऊन पुण्याला गेला होता. त्यानंतर तो अचानक बेपत्ता झाला. तो कुठे गेला, त्याच्यासोबत काय घडलं याची कुणाला काहीच कल्पना नव्हती. नातेवाईकांनी अनेकदा त्याच्या फोनवर संपर्क साधला, पण तो झाला नाही. मित्रांकडे चौकशी केली, पण तिथूनही काहीच माहिती मिळाली नाही. अखेर अन्सारीच्या भावानं मानखुर्द पोलीस ठाण्यामध्ये भाऊ बेपत्ता असल्याची तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला. यावेळी अन्सारीची कार पुण्यातील भोसरी परिसरात आढळली आहे. पोलिसांनी संबंधित ठिकाणाचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. कार पार्क करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेण्यात आला. यावेळी पोलिसांनी मयत अन्सारीच्या मित्राबाबत माहिती मिळाली. दरम्यान उर्स टोल नाक्याजवळ एकाची हत्या झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली असता मृतदेह अन्सारीचा असल्याचं स्पष्ट झालं. एकीकडे अन्सारीची कार भोसरीमध्ये होती आणि त्याचा मृतदेह उर्स टोलनाक्याजवळ, त्यामुळे पोलिसांना संशय बळावला. पोलिसांनी त्याचे मित्र आणि मोबाईलवर आलेले कॉल यावरून तपास सुरू केला. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरील टोलनाका आणि खासगी ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. यात अन्सारीच्या मित्रानंच त्याची हत्या केल्याचं दिसून आलं. कारच्या व्यवहारातून ही हत्या झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. पोलिसांनी हत्येसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. घटनेचा पुढील तपास केला जातोय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.